नमस्कार, संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. हो का, इथं आपण घेतली मुळ्याची भाजी. आपण आता काय करतात काय काय जण ही मुळे घेतले की मुळ्याची पानं खुडून टाकून देतात, पण नाही, ह्या मुळ्याची भाजी खूप वनस्पती अगदी पचनक्रिया बी खूप छान होती अशी ही मुळ्याची भाजी आणि बरेचसे रोगावर ही चालती बघा. अशी ही मुळ्याची भाजी खूप पौष्टिक हेल्दी अशी ही मुळ्याची भाजी. चला मग आज आपल्याला बनवायची आहे मुळ्याची भाजी. मग आपण कशी बनवणार आहे ती मुळ्याची भाजी मैत्रिणी पाहू शकता. चला इथं मुळे घेतले मस्तपैकी अगदी चिरून घेतले बघा बारीक. आता तिला स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायची. आता मिक्सरच्या बाउलमध्ये टाकलाय अगदी लसूण बघा, मस्तपैकी भरपूर लसूण टाकलाय. आणि आपल्याला टाकायच्यात 2-3 मिरच्या, जास्त बी नाही मिरच्या टाकायच्यात, 2-3च टाकायच्यात मिरच्या तिखट आहे की मी 4 मिरच्या टाकणार आहे, 4-5 बघा. आणि आपल्याला हे वाटून घ्यायचे बरं का. चला मग कढई ठेवलेली आहे, कढईत तर आधीच तेल होतं थोडंसं उरलेलं. इथं टाकले मोहरी. मोहरी आणि जिरी हे दोन्हीही अगदी छान पद्धतीने तडतडून द्यायचं. हे बघा अशा पद्धतीने मस्त तडतडून द्यायचं आहे बघा. मग टाकायचा आपण तो मिरचीचा खरडा वाटलेला आणि लसणाचा, तोही याच्यात टाकून द्यायचा आहे. मुळ्याची भाजी खाल्ली की आपलं पोट अगदी साफ होतं बरं का. पचनक्रिया ही खूप चांगली होती अशी ही मुळ्याची भाजी. अगदी मिरचीचा कच्चापणा जास्तवर आपल्याला परतून घ्यायचे. चला आता टाकूया आपण इथं हरभऱ्याची डाळ. हरभऱ्याची डाळ अगदी अर्धा तास भिजत ठेवली होती मी, 10-15 मिनटं. तीसुद्धा छान भिजलेली आहे, अगदी ती बी मस्तपैकी परतून घेऊया आपण याच्यात. तुम्ही हरभऱ्याची डाळ टाका किंवा मुगाची डाळ टाका, कोणतीही डाळ टाकली तरी ती भाजी खूप छान लागते. चला मग आता ही डाळ चांगली परतली की आपल्याला टाकायची त्याच्यात मुळ्याची भाजी स्वच्छ पिळून अगदी टाकून द्यायची बरं का. हे बघा पूर्ण भाजी मी टाकून दिलेली आहे. आणि ही एवढी एकाच मुळ्याची भाजी अगदी 2-4 माणसांचं काम करीन, पोट भरण अशी होणार आहे बरं का. खूप छान पद्धतीने आणि त्याला वेळही लागत नाही, अगदी झटकनी पटकनी ही भाजी होते. खूप पौष्टिक अशी ही भाजी आहे. चला आता अजून काय टाकायचं, अहो अजूनही काहीतरी टाकायचं आहे. इथं टाकायचं आहे मीठ आपल्याला चवीपुरतं. चवीपुरतं मीठ टाकून द्यायचं आणि पुन्हा आपल्याला तिला हलवून घ्यायची. अगदी मस्त पद्धतीने आपण हलवायचे बरं का. हे बघा, आणि तिला थोडंसं अगदी पाणी बिनी काय जास्त सुटत नाही, उगाच थोडंसं नकळत सुटतं. आता आपण तिला झाकण ठेवूया, झाकण काढूया, पाहूया. मस्तपैकी तेल सुटलंय.
हे बघा, पाहू शकता तुम्ही. आता टाकायचा आहे शेंगदाण्याचा कूट. जाडसर अगदी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, तोही टाकून दिला. आणि तुम्हाला जर नसन आवडत तर तुम्ही नाही टाकला तरी चालन, पण समजा डाळी जर नसन टाकायच्या तर नक्कीच शेंगदाण्याचा कूट टाका, कारण की मी डाळी बी टाकल्यात आणि शेंगदाण्याचा कूटही टाकणार. अगदी दोन्हीही टाकल्यामुळं त्याला अगदी चव अशी अप्रतिम लागते ह्या कांद्याच्या भाजी, सॉरी मुळ्याच्या भाजीला खूप छान. म्हणजे कसं आहे, आणि ह्या भाज्या एवढ्या पौष्टिक असतात, ह्या दिवसात खायला खूप छान भाज्या मस्तपैकी. चला 5 मिनटं झाकण ठेवून पुन्हा पाहूया. भाजी तर आपली अगदी मस्त झालेली आहे बघा, सुक्की फडफडीत, अगदी मोकळी फडफडीत अशी ही भाजी झालेली आहे आणि दिसते बी किती छान बघा. आता तिला पूर्ण आपण फास्ट गॅस करू आणि पूर्ण तिला आपण परतून घेऊया. भाजी आपली झाली आहे बरं का. हे बघा, पार पूर्ण मोकळी झाली आहे, पाण्याचा अंशही कुठं दिसत नाही, एकदम फडफडीत झालेली आहे अशी ही मुळ्याची भाजी. मैत्रिणी, तुम्हाला जर मुळ्याची भाजी आवडली तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओ शेअर करा. आणि चला आता मी काढून दाखवते तुम्हाला ही मुळ्याची भाजी. बघा किती सुंदर दिसते, अगदी डाळ बिळ बी मस्त वाटते, वाटती ना छान. कुणाला कुणाला आवडली नक्कीच मला सांगा मैत्रिणींनो, आणि तुम्ही कुठून बोलताय तेही सांगत जा. पहा बरं किती छान, आणि कलरसुद्धा जसून तसाच आहे. चला मग आपण उद्या भेटूया असंच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.